नमस्कार, Bhagyashree Recipes या आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप स्वागत. अतिशय कमी तेलाचा वापर करून सुद्धा मासे छान कुरकुरीत कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक किलो मासे छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतलेले या माशांवरती आता आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. तर छान असा रसरशीत लिंबू मी माशांच्या प्रत्येक तुकड्यांवरती पिळून घेते. लिंबू पिळून झाल्यानंतर आता आपण माशांच्या तुकड्यांवरती हळद घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद मी माशांवरती घालून घेतलेली आहे. हळद घालून घेतल्यानंतर यावरती आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ, हळद आणि लिंबाचा रस या पद्धतीने हाताने चोळून माशाच्या प्रत्येक तुकड्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचा आणि हे मासे आपण दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे मसाला बनवून घेऊया. त्यासाठी दोन चमचा लाल तिखट, दोन चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर इथे मी घेतलेली आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट जास्त पातळ बनवायची नाही, माशांवरती व्यवस्थित आपल्याला पेस्ट लावता येईल या पद्धतीने बनवून घ्यायची. मसाला थोडासा कमी वाटल्यामुळे यामध्ये मी दोन चमचे पुन्हा दोन लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि छान असा मसाला इथे मी बनवून घेतलेला आहे. हा बनवून घेतलेला मसाला माशांच्या प्रत्येक तुकड्यांवरती आपल्याला व्यवस्थित हाताने या पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. माशांच्या प्रत्येक तुकड्यावरती मसाला अगदी दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून झाल्यानंतर मासे आपण मुरवत ठेवणार आहोत. तर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही एका तासासाठी सुद्धा हे मासे छान मुरवून घेऊ शकता, कारण जितका वेळ मासे छान मुरले जातील मसाल्यांमध्ये तितके ते खाताना चवीला छान लागतात. तर इथे मी अर्धा तास मुरवून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर एका तासासाठी मुरवून घेऊ शकता. अर्ध्या तासानंतर अर्धी वाटी रवा इथे मी एका ताटामध्ये घेतलेला आहे. रवा झिरो नंबरचा रवा यामध्ये मी वापरणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडंसं मीठ मी घालून मुरवून घेतलेले मासे या पद्धतीने रव्यामध्ये छान घोळून घ्यायचे. रव्यामध्ये घोळत असताना रवा छान असा हाताने प्रेस करून माशांवरती लावून घ्यायचा, जेणेकरून तेलात घातल्यानंतर ते तो रवा सुटणार नाही.
रवा माशांवरती लावून घेतल्यानंतर इथे मी एक तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती अतिशय कमी तेलामध्ये आपण मासे तळणार आहोत. तर साधारण एक छोटा चमचा एवढं तेल मी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मासे त्यावर घालून साईडनी अगदी थोडंसं तेल सोडून दोन्ही बाजूनी छान असे मासे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. मासे मी पलटून घेतल्यानंतर अर्धा चमचा तेल पुन्हा सोडून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजू मासे आपण छान व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर एका ताटामध्ये काढून वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे आपण अतिशय कमी तेलामध्ये मासे फ्राय करून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता मासे आपले छान कुरकुरीत झालेले आहेत, शिवाय अजिबात तेलकट दिसत नाही.
अतिशय कमी तेलाचा वापर करून बनवलेली ही माशांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात अगोदर आपले व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी तुम्ही पाहिली.